नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आजचा एकटा जीव सदाशिव यांच्यासाठी एकदम आनंदाचा दिवस आहे, एकदम खास दिवस आहे. खुश आहे इथं बघा, हसा की हसत जावा, हसायला काही पैसे लागत नाही.
हसतो की आता काय हसावं, हसायचं की.
हा, हसलं का नाही आज बघा, टवटवीत चेहरा दिसला का नाही? पण तसं चेहरा टवटवीत दिसायसारखीच काहीतरी घटना घडलेली आज त्यांच्यासाठी एकदम, किंवा आपल्या सगळ्यांसाठी सुद्धा आनंदाची गोष्ट आहे एकदम. आता आनंद काही साधा सुद्धा नाही मंडळी, जी तुमच्या सगळ्याच्या मनात होतं, जी तुम्हाला सगळ्यांना वाटत होतं, जी सगळ्यांची तळमळ होती, आमची तळमळ होती, तर ती तळमळ आता कुठंतरी शांत होणार आहे आणि काहीतरी कष्टाचं फळ आपल्याला भेटणार आहे. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत त्या. तर पूजा, तू आनंदात आहे का ग? खुश आहे बघा, लाडकी बहीण सुद्धा योजनेसाठी खुश आहे बरं का. तर मग खुशाली बरीच आहे, तुम्हाला सांगन पुढं पुढं. तर त्या अगोदर आपण सत्कार करून घेणार आहे योगेश भाऊचा. ए पूजा, अगं सत्काराला येत नाही काय तू?
आव आले चहा घेऊन.
बरं चहा घेऊन ये. बरं, आनंदाच्या भारामध्ये चहा केलाय पूजाने. तर आपण फुलाचा हार घालून सत्कार करणार आहे. घ्या, धन्यवाद.
धन्यवाद.
वा वा वा, क्या बात आहे. कसं वाटतंय?
मस्त आहे, वास मस्त येतोय या.
अरे वास वास येत नाही का त्याचा?
येतोय का हो?
येत आहे का बघा.
चहा प्यायचा तुम्हाला?
चांगला वास येतोय.
हा, हार सत्कार झाला की लगेच हार काढावा लागतो, ठेवायचा नसतो लय वेळ. वास काय येत नाही माहित आहे का मला? नको चहा. ती हारच आहे प्लास्टिकच्या हार. आता आपल्याला एवढ्या अर्जंट मध्ये काय हार भेटला नाही. मला चहा नको. पूजा, आनंदाची गोष्ट आहे आज आपल्या फॅमिलीसाठी, योगेश भाऊसाठी खुश आहे.
होय.
काय झाले माहिती आहे का तुला?
हम्म. मला नाही काय झालं माहिती.
नाही ना?
नाही.
तुम्हालाच फक्त सांगितले मी, कोणालाच माहित नाही.
हा बघ, आनंदाची गोष्ट आहे, तुला बी माहित नव्हती अजून.
हम्म.
भावानं तुझ्यापासून सुद्धा सोडून
भावान आधी कसं असतं, बहीण आपली असती पण मेवना आपलं नसतं म्हणून.
मेवना परत रुसला फिसला म्हणजे तुम्ही
हा, म्हणून आधी कसं असतं, लांबचं जवळ करायचं, आपलं काय आपलंच असतं.
मला सांगितलं बघा. म्हणजे मेहण्याला आधी कळवली गोष्ट, आनंदाची गोष्ट आहे.
हं.
आणि बहिणीला आताच कळलंय म्हणायचं,
कळायचंय अजून काय झालंय त्यांना माहितच नाही आनंद.
माहित नाही का? हा, आणि आपल्या मंडळीला सुद्धा काही माहित नाही नेमकं काय भानगड आहे ती.
तुम्ही नुसतंच आपण म्हणतोय, त्यांना काहीच माहित नाही. हा,
योगेश भाऊ का खुश आहे इथं
म्हणून तर एवढा तडतापडीनं आलो भूत त्याला दुपारी.
बघा. हा,
हा, कळलं मला की आलो तुमच्याकडे घेऊन.
आनंदाची गोष्ट आहे एकदम. आणि जे आपण सगळेजण वाट बघत होतो ज्या गोष्टीची, तुम्ही जे विचारत होता कधी येणार आहे ती गोष्ट, कधी येणार आहे ती, कधी होणार आहे, तर ती गोष्ट आणि ती दिवस आलेला आहे आता. तर लवकरात लवकर तुमच्या मनासारखं, माझ्या पूजाच्या मनासारखी गोष्ट करणार आहे. तर मग झाला का चहा प्यायचा पूजा?
पिते चालू आहे.
गार व्हायचं अजून चहा.
तुम्ही पण प्या की चहा, पुन्हा गार झाल्यावर काय उपयोग आहे मग.
नको नाही तर गार गरम आहे. गरम तोंड आलंय हो, हो का? लई चहा आहे, फुलपात्र अर्धा आहे.
मग काय चाललंय, काय तुम्हाला कसं काय वाटतंय, म्हणजे कसं काय आनंद तुम्हाला कसा वाटतोय कसा नाही?
आनंद बी झाला आणि थोडा आनंद अश्रू बी आला जरा, म्हणजे तुमच्या सगळ्याच्या सहकार्यामुळं घडलं काहीतरी आनंद घटना.
अरे बापरे, वा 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 वा, क्या बात आहे.
त्याच्यामुळं मी सगळ्या फॅमिलीला नमस्कार किंवा
आभार मानतो सगळं.
धन्यवाद, आभार.
धन्यवाद म्हणतो, आभार मानतो.
खुश आहे एकटा जीव खुश आहे बरं का आज.
या चहा प्यायला
पण काय काय नेमकं काय कारण फिरून काय
आता आता आतुरता झाली असेल बहिणीला, तर काय कारण आहे काय नाही,
काय नाही, मी तुमच्या तोंडाकडेच बघते दोघांच्या, नेमकं काय झालं.
त्यांनी माझ्याकडे काय आणलंय काय नाही असं एवढं मोठं
चहा पळतोय अजून
पोळतोय का फुकून प्या.
नाही, जर आलाय तोंडाला.
आनंदाच्या भरात नाही तर कायच.
या आठवड्यात लय काम केलं हो.
हा हा होय.
लक्ष्मीला तिकडे साड्या नेसवाय गेलो, परत रानात मकवान घेतलं होतं काढायला, ती खत टाकायला, ती लय ते जर आलं तोंडाला.
आता गोबाळ मैंदळ आणलं असेल गुत्याला,
कशाला
गुत घेतली त्यांना मका.
नाही, सगळ्या जणात असते, मिळलं आपल्या शेप काय मिळायची हजेरी थोडी थोडी.
होय मग आहे. मग आता पार्टी आहे का नाही आम्हाला?
आता कशाची पार्टी?
पार्टी मग आल्यावरच द्या डायरेक्ट मग, आहे का नाही?
हा पार्टी देऊ की परत.
हा हा तुला ऐकायचं का का पूजा?
सांगा
खऱ्यानं म्हणतेस का उगाच आपलं काहीतरी?
सांगा, कान माझं रिकामच आहे ऐकायला.
होय, बरं बरं, मग आहे. तर मग मंडळी, आता आज योगेश भाऊसाठी आनंदाचा विषय काय माहिती आहे का? तर आपल्या सगळ्यांच्या मनात होतं, तुम्ही बरेच दिवस झाले विचारत होता की तुमच्या चॅनलचं पेमेंट आलं का, चॅनलचं पेमेंट आलं का विचारत होता. तर चॅनलचं पेमेंट आलं नाही. त्या पेमेंटचं चॅनल यायच्या चॅनलचं पेमेंट यायच्या आधी त्याला लागतो ती adsense pin. तर आपल्या योगेश भाऊचा adsense pin आलेला आहे फायनली.
आलाय पोस्टाने आलाय.
हा, धन्यवाद.
वा वा वा,
टाळ्या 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 वाजवा चला. बघा, ही आहे आनंदाची गोष्ट, योगेश भाऊचा google AdSense pin आलेला आहे आणि आनंदाचीच गोष्ट आहे माझ्यासाठी, योगेश भाऊसाठी, सगळ्यांसाठी. आता ही पिन भरल्यानंतर मग इथनं पुढं काय असेल ती त्याचं काहीतरी मानधन मिळतं आपल्याला. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना कसं वाटलं की आपल्या एकटा जीवचा पिन आलेला आहे यूट्यूबचा. आता ही पिन आल्यानंतर इथनं पुढं काय असेल ती त्यांना काहीतरी दोन पैसे मिळतील उपजीविकेसाठी, काहीतरी नव्याचं जुनं होईल. आणि माझं सगळ्यांना सांगणं आहे, आजपर्यंत तुम्ही साथ देता आला, पण आता हितनं खरी साथ द्यायची गरज आहे तुम्हाला. काय म्हणायचं पूजा?
बरोबर आहे.
आता हित आजपर्यंत काय नव्हतं, पण आजपासून तुमच्यासाठी सगळ्यांसाठी जोखमीची वेळ आलेली आहे म्हणायचं आपण. कारण आता पिन आलाय म्हणल्यावरती इथनं पुढं सपोर्ट कसा करायचा कसा नाही तुम्ही ठरवायचं. सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या, सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. आणि चॅनलला एकटा जीव सदाशिव या चॅनलला जर कोणी लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांनी मिळून सपोर्ट करूया.
पिन आलाय, पेमेंट पण येणार. आणि पेमेंटचं व्हिडिओ लवकरात लवकर एकटा जीव सदाशिव या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. आणि पेमेंट हा आणि पेमेंट यायच्या अगोदर अशा एवढ्या सगळ्यांनी मिळून वीज वाढवा की पेमेंट लय यावं घरात बसून.
भरभरून प्रेम द्या व्हिडिओला.
<laughs> असा सगळ्यांनी सपोर्ट करा.
त्यांना बी वाटते आपलं पेमेंट आले दिवस आपली फॅमिली म्हणायची की आपलं कधी येणार आहे तुम्हाला काहीतरी घरकुल का, पण घरकुलासाठी अर्ज केलाय मग दोन हजार बाराला केलाय.
कधी येणार आहे, कधी येणार आहे. हा हा
सगळे घरे चेकअप म्हणजे फोटो बिटो सगळं काढून गेले, पण बारा म्हणजे आता किती वर्ष झाली बघा, चौदा वर्ष झाली.
बारा चोवीस बाराच वर्ष झाली की आता.
हा बारा वर्ष झाली तेव्हापासून अजून घरकुल काही मिळू शकत नाही. आमचे ओपन असल्यामुळं काय मिळणं कठीणच आहे. पण ह्याचे एवढं काय म्हणजे घरकुलासाठी एवढं पैसे येणार नाहीत,
पण आपण सगळ्याचा सपोर्ट काय होऊ शकतं माहिती आहे का, काय पालट होऊ शकते.
पण जे काय झालं तुमच्या सहकार्यानं, आईवडिलाच्या आशीर्वादानं आणि देवाच्या शक्तीनं झालं. आणि अजून बी इथनं पुढं असंच
सगळ्यांना सहकार्य करावं.
तुमच्या ह्या भोळ्या भाबड्या भक्तावर काय ते भावावर
दाजीच्या कृपेनं म्हणा की.
त्यांच्या तर कृपेनं आहेच की, त्यांनीच काढून दिलंय चॅनल, त्याच्यामुळं त्यांचा आधी तुमचा दाजी आभार आहे बरं का.
<laughs> हो आणि तुम्हाला सांगतो काय काय मंडळी मला म्हणायचे ह्याचं पैसे हाणणार आहे तू आम काय दम काय पहिले म्हणायचे राव.
नाही असं काही नाही,
आता नाही ते, आता माणसांना कळलंय.
हो मला टेन्शन यायचं माहिती आहे का तवा. पण बघा एवढ्या प्रयत्नानं थोडं मिसअंडरस्टँडिंग झालती म्हणजे पिनची सुद्धा,
नाही असं काही नाही.
बाटली ठेवलंय फ्रीज मध्ये,
त्याच्यामुळे एवढा उशीर लागला, इतके दिवस लागलं. पिन काही लगेच लगेच येत नसतो.
काहीतरी अडचणी असेल.
हो थोडा तरी पत्ता जरी चुकला का इकडं तिकडं झालं तरी सुद्धा पिन येत नाही माहिती आहे का.
आणि त्यांचा आभार मानतो आधी का तर त्यांनी चॅनल काढून दिलंय, त्यांनीच करून हे करून दिलंय, त्याच्यामुळं मला काय एवढं माहित नव्हतं मोबाईल मधलं, पण आता जरा लागले कळायला त्यांनी शिकवल्यापासून.
Thank you thank you, धन्यवाद धन्यवाद. आणि जसा हां जसं आता मी ही चॅनल काढून दिले तसं आता पेमेंट सुद्धा मला काढून द्या अशी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो.
नक्कीच नक्कीच देऊ, नक्कीच.
काय नको बघा मंडळी, काय लागतं मला सांगा बरं. आणि आतुरतेनं बघा एकटा जीव सदाशिव या चॅनलवरती पेमेंट किती मिळालं काय नाही ते सांगणार आहेत तुम्हाला, आपण व्हिडिओ करूया. आता तसं तर काही नसते बरं का, म्हणजे अलाउड नाही म्हणजे पेमेंट किती झालंय सांगायला, पण आम्ही आमच्यानं होईल तेवढा प्रयत्न करून नक्कीच एकटा जीव सदाशिव या चॅनलवरती व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल पेमेंटचा.
गार झाला चहा.
आज आलेला आहे AdSense. धरा तुमच्या हस्ते एकदा दावा सगळ्यांना.
चहाचं काय खरं नाही.
धन्यवाद.
सरळ दाखव
चमकतंय बरं का लाईटी ना, असं बघूयात.
हा.
हा Google AdSense pin finally आलेला आहे.
काय झाडू जातो जा.
धन्यवाद. तर मंडळी तुम्हाला कसं वाटलंय आता AdSense आलाय तर सगळ्यांना मला सांगा कसं वाटलंय, कोणाकोणाला वाटतं की
पण आपल्या फॅमिलीला बरंच वाटतंय की बऱ्याच फॅमिलीला वाटतंय की योगेश भाऊ या दुःखातनं पुढे जावं आणि जे काय झालं ते तुमच्या सगळ्याच्या
आज वर्ष चांगलं घर फिर बांधून तरी हो.
ह्यानेच झालं.
हो तर
निदान माझा आई वडील आहेत तोपर्यंत तरी माझी लई इच्छा आहे की चांगल्या घरात राहावं त्यांनी,
शंभर टक्केच होणार. आणि माझं माझे
असं वाटतंय. का माझ्या बी हाताला घट पडलं सारवून सारवून, नाही इलाज आहे, करावं लागतंय.
बघा मंडळी, बघा आता सगळ्यांनी लक्षात घ्या आपण कसा सपोर्ट करायचा योगेश भाऊला सगळ्यांनी.
म्हणजे थोडस आनंदही बी होतो आणि थोडं आनंद हसरू बी येत, म्हणजे
कष्टाचं फळ मिळतच व काय काय असं उशिरा उशिरा असतो थोडा, पण कष्टाचं फळ जरूर मिळतं माणसाला आणि मिळतच कधी ना कधी.
दिवस काढलेला त्याच्यामुळे थोडं आठवत येतं पहिला दिवस, दुसरं काय नाही.
बघा तुम्ही, दम आहे ती थोर आहे, काय म्हणते ती, देवाच्या घरी देर आहे पण अंधेर नाही.
अंधेर
आणि सबर का फल मिठा होत आहे.
मिठा.
तसं आता सात महिने झालं सबर केलंय, त्याचं फल आता ही AdSense आहे, आले आता आणि भरलंय आपण आता. आणि आता इथनं पुढं काय असेल ती जमा होणार आहेत.
आणि फॅमिली एवढी चांगली ना, लांबून आणि सगळ्यांचे म्हणजे सगळ्याचं चांगलं आहे, सगळ्यांची साथ असल्यामुळं आणि सगळे म्हणजे सगळे चांगले आहे फॅमिली, सगळे संप्रदायाचे धार्मिक मधले, त्याच्यामुळे सगळे चांगले बघते, ते सपोर्ट चांगला करते ते. अजून इथून पुढे बी असंच सपोर्ट करावा,
प्रेम करत राहा, सपोर्ट देत राहा.
तुमची साथ अशीच राहू द्या. जरी पण आमच्या व्हिडिओमध्ये काही चुकीचं जात असेल तरी पण आम्हाला तसं सांगा, आम्ही अजून सुधरू, काही चुकीचं केलं असेल तर, आहे का नाही?
धन्यवाद धन्यवाद.
कसं परमेश्वराच्या हातून चूक होते, आपण माणूस आहे.
आणि होती माणूस आहे आपण तर, बरोबर आहे की चूक ही सगळ्याकडनं होती. मान तसा माणूस हा चुकीचा म्हणजे एक आधी चूक पुतळाच आहे, बरोबर आहे का?
कारण प्रत्येक जण काय आईच्या पोटातनं शिकून येत नसतं, या समाजातलं बघून करून सगळा अनुभव घेऊन शिकतं गोष्टी.
होय की हळूहळू सगळ्या गोष्टी शिकत जातं. तसं आता येतंय सगळं बरं का, योगेश भाऊला ब्लॉगचं वगैरे सगळं जमतंय, काय अडचण नाही. तर मग मंडळी थांबा, फोन आला एक मिनिट.
जाऊ दे, कट करा.
मग AdSenseचा व्हिडिओ कसा वाटला सगळ्यांनी कमेंट करून सांगा नक्की. आणि तुम्ही म्हणचाल आता AdSenseचा व्हिडिओ घरपरपंचवरती पडणार आहे हा व्हिडिओ, आणि पेमेंटचा व्हिडिओ एकटा जीव सदाशिव ह्याच्यावरती पडणार आहे. तर मग सगळ्यांनी बघा आणि आपल्या एकटा जीव सदाशिवला सपोर्ट करा. धन्यवाद. चला बाय सगळ्यांना.